पण या जागा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या सुद्धा आहेत. तर नांदेड आहे, हिंगोली आहे, अमरावती आहे, म्हणजे कोणतेही विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रामधून याच्यासाठी अप्लाय करू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा पाचशे त्रेचाळीस पदांच्या या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत आणि या जागा या ठिकाणी बघा कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याकडून घेण्यात येत आहे. याच्यामध्ये बघा कोणत्याही प्रकारचं एक्झाम जी होणार नाहीये, तुमची डायरेक्ट या ठिकाणी पदानुसार तुमचे जे क्वालिफिकेशन असेल त्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी Interview घेतला जाणार आहे, तुमची मुलाखत घेतली जाणार आहे, ही तीही वेगवेगळ्या पद्धतीने. तर सर्व काही ॲडव्हर्टाइजमेंट आपण बघणार आहोत, कोणासाठी आहे, कोणतं या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतात, जागा कशा कशाच्या आहेत आणि किती आहेत. या ठिकाणी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करत चला, कारण महत्त्वाचे अपडेट मी नेहमी घेऊन येतो. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर या ठिकाणी बघा रोजगार कौशल्य उद्योजकता व नाविन्यता विभाग, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, model career centre N C S Hingoli व आदर्श महाविद्यालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमानाने. तर एन सी एस जे आहे यांच्या आणि आदर्श महाविद्यालय यांच्या, म्हणजे हे कुठं आलं, हिंगोलीच्या जागा आहेत. या ठिकाणी लक्षात घ्या, फक्त हिंगोलीचे विद्यार्थी भरणार आहात की आपण पूर्ण महाराष्ट्राचे ते जाणणार आहोत. या ठिकाणी लक्ष देऊन ऐका. पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार या ठिकाणी मेळावा या नावाने आहे, Pandit Dindayal Upadhyay Rojgar melava या नावाने आहे. जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त या ठिकाणी बघा स्थळ आहे याचं आदर्श महाविद्यालय हिंगोलीमध्ये. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे आणि एकूण या ठिकाणी तुम्हाला दिसू शकते पाचशे त्रेचाळीस पदांसाठी या ठिकाणी जे आहे पाचशे प्लस लिहिलेलं आहे, तर पाचशे त्रेचाळीस पदांसाठी या ठिकाणी ही भरती होणार आहे. या ठिकाणी बघूया आपण, यामध्ये बघा कंपनीचं नाव दिलेलं आहे, पदाचं नाव दिलेलं आहे, एकूण रिक्त पदे, त्यामध्ये पुरुष किती आणि महिला किती यांचं मिळून दिलेलं आहे, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन या ठिकाणी दिले आहे. पहिलं जे पद आहे या ठिकाणी S K safety wings P limited K L group Amazon, Amazon मधलं आहे. तर पदाचं नाव आहे पॅकिंग करणं, पिकिंग, स्की स्कॅनिंग करणं आणि सॉर्टिंग करणं, ठीक आहे, सॉर्टिंग असेल तर ते करणं. यामध्ये शंभर पदं लिहिलेली आहेत. शैक्षणिक पात्रता बघा दहावी, बारावी किंवा पदवी, म्हणजे दहावी जरी झाला असेल तरीही तुम्ही याच्यासाठी इलिजिबल आहात. या ठिकाणी बारावी झाला असेल तरी इलिजिबल आहेत आणि तुमची पदवी असेल तरी इलिजिबल आहात तुम्ही, तर तुम्ही भरू शकतात. वयोमर्यादा बघा अठरा ते पस्तीस वर्षाच्या मध्ये असलं पाहिजे. वेतन एकोणीस हजार सहाशे ते वीस हजार पाचशे या ठिकाणी E S I C plus P F पण भेटणार आहे या ठिकाणी बघा. तर या ठिकाणी पेमेंट खूप चांगलं आहे बघा, वयोमर्यादा व्यवस्थित आहे आणि शैक्षणिक पात्रता सगळ्यात महत्त्वाची, ज्यांचं फक्त दहावी झालेलं आहे ज्यांना जॉब करायचा आहे यामध्ये, तर या तेही या ठिकाणी बारावी आणि पदवीचे पण विद्यार्थी भरू शकतात.
शंभर जागा आहेत, महिला आणि पुरुषांमध्ये या ठिकाणी वाटलेल्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी डिवाइड केलेले आहेत. तर या ठिकाणी बघा ॲमेझॉन आणि के एल ग्रुपकडून आहेत. सेकंड आहे या ठिकाणी बघा धूत ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड छत्रपती संभाजीनगर. लक्षात घ्या, हे हिंगोलीमध्ये व्हायला लागले या ठिकाणी आदर्श महाविद्यालयामध्ये, पण या जागा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या सुद्धा आहेत. तर नांदेड आहे, हिंगोली आहे, अमरावती आहे, म्हणजे कोणतेही विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रामधून याच्यासाठी अप्लाय करू शकतात. ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी बघा Dhoot automotive private limited Chhatrapati Sambhajinagar trainee operator पाहिजे, शंभर जागा आहेत. या ठिकाणी I T I किंवा डिप्लोमा पाहिजे किंवा पदवी, ठीक आहे, डिप्लोमा पदवी लिहिलेली आहे. अठरा ते अठ्ठावीस वर्ष वयोमर्यादा आहे. चौदा हजार अधिक बस व कॅन्टीन फ्री राहणार आहे तुम्हाला, म्हणजे चौदा हजाराच्या वरती पेमेंट, बस फ्री राहणार आहे, कॅन्टीन फ्री राहणार आहे, लक्षात घ्या. तिसरं जे पद आहे Om Sai man power service private limited Chhatrapati Sambhajinagar, अप्रेंटिसचं या ठिकाणी जॉब आहे, पदाचं नाव आहे हे, लक्षात घ्या तुम्ही. पन्नास जागा आहेत, बारावी, I T I आणि डिप्लोमा यापैकी तुमचं काहीही झालेलं असेल तरी तुम्ही यासाठी एलिजिबल आहेत. अठरा ते पस्तीस वर्ष आणि नियमाप्रमाणे काय जे असेल ते दिलेले आहे. चौथं पद आहे या ठिकाणी people tree venture private limited Chhatrapati संभाजीनगरमध्ये machine ऑपरेटरचा जॉब आहे. या ठिकाणी पन्नास पदे आहेत. दहावी, बारावी, पदवी, I T I आणि डिप्लोमा या ठिकाणी तुम्हाला हे सर्व लागणार आहे या ठिकाणी. तर या विद्यार्थी जे कोणी असतील त्यांनी या ठिकाणी अप्लाय करू शकतात. अठरा ते चाळीस वर्ष वयापर्यंत तुमची वयोमर्यादा पाहिजे आणि नियमाप्रमाणे तुम्हाला विद्यावेतन दिलं जाईल. या ठिकाणी बघा पाचवं जे पद आहे जुना स्मॉल फायनान्स, ठीक आहे, जुना स्मॉल फायनान्स बँक नांदेड, नांदेडची जागा आहे. रिलेशनशिप मॅनेजरच्या जागा आहेत, वीस जागा आहेत. बारावी पदवी पदवीधर अठरा ते अठ्ठावीस वयापर्यंत नियमाप्रमाणे तुम्हाला भेटेल. सहावं पद आहे Renuka Mata multi state cooperative bank urban credit society Hingoli, marketing officer, लिपिक आणि पिग्मी एजंट पाहिजे, सहा जागा आहेत. बारावी पदवी पदवीधर आणि टू व्हीलर गाडी व लायसन्स आवश्यक आहे तुम्हाला या पदासाठी. अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही करू शकता. साडेसात ते सोळा हजार रुपये तुम्हाला पेमेंट राहणार. सातवं पद आहे उत्कर्ष स्मॉल बँक अमरावतीमध्ये, अमरावतीची जागा आहे. ट्रेनी क्रेडिट ऑफिसर म्हणून आहे, पन्नास पदे आहेत. बारावी पदवी पदवीधर जर असेल तुमचं तर तुम्ही यासाठी एलिजिबल आहात. अठरा ते बत्तीस वर्ष, चौदा हजार अधिक प्रोत्साहन भत्ता, पेट्रोल भत्ता आणि वार्षिक बोनस सुद्धा भेटणार आहे. या ठिकाणी बघा एका साईडचे झालेले आहेत. आपण दुसरी आणखी जागा बघूया या ठिकाणी. यामध्ये बघा Mansa Motors Hingoli H R manager पद आहे, कम्प्युटर ऑपरेटर आणि शोरूम मॅनेजरसाठी. या ठिकाणी एकूण रिक्त पदे बघा पुरुष महिला असतील. एच आरमध्ये दोन पदे आहेत मॅनेजरला आणि कॉम्प्युटर ऑपरेटर शोरूम मॅनेजरसाठी पाच पदे आहेत. शैक्षणिक पात्रता बघा पदवीधर व पाच वर्षाचा अनुभव लागतो यासाठी. या ठिकाणी सुद्धा पदवीधर आणि पाच वर्षाचा अनुभव आहे. तीस ते पंचेचाळीस वर्ष आणि वीस ते तीस वर्षापर्यंत विद्यावेतन वीस हजार प्रति महिना आणि तर बारा ते पंधरा हजार प्रति महिना आहे. नववं पद आहे भारत फायनान्स लिमिटेड हिंगोलीमध्ये फील्ड ऑफिसरचं या ठिकाणी पद आहे, तीस पद आहेत. दहावी, बारावी, I T I, diploma, पदवी, टू व्हीलर गाडी व लायसन्स आवश्यक आहे. अठरा ते बत्तीस वर्ष, पंधरा हजार अधिक प्रोत्साहन भत्ता, पेट्रोल भत्ता या ठिकाणी तुम्हाला दिला जाईल. दहावं पद आहे स्वतंत्र मायक्रोफिन प्रायव्हेट लिमिटेड वाशिम, वाशिमची जागा आहे. फील्ड ऑफिसर, रिलेशनशिप ऑफिसर पाहिजे. तीस जागा या ठिकाणी आहेत. दहावी, बारावी, I T I, diploma, पदवी, टू व्हीलर आणि लायसन्स आवश्यक आहे. अठरा ते तीस वर्ष, चौदा हजारच्या पेक्षा अधिक या ठिकाणी पेमेंट आहे. भत्ता तुम्हाला पेट्रोल भत्ता, प्रोत्साहन भत्ता आणि वार्षिक बोनस दिला जाईल. अकरा या ठिकाणी जागा आहे. स्कॉर्पिओ ॲनालिटिक्स नोडल एजन्सी या ठिकाणी हिंगोलीमधली या ठिकाणी सॉपिओ आहे, सॉपिओ ॲनालिटिक्स नोडल एजन्सी हिंगोली, फील्ड ऑफिसरची जागा आहे, तीस जागा आहे. दहावी, बारावी, I T I, diploma आणि पदवी लागते. अठरा ते एकोणतीस वर्ष, दहा ते बारा हजार पेमेंट राहणार आहे. त्यानंतर बारावं पद आहे एस बी आय लाईफ इन्शुरन्समध्ये हिंगोलीला लाईफ मित्रा पदाचं नाव आहे. वीस जागा आहेत. दहावी, बारावी, डिप्लोमा आणि पदवी लागते. अठरा ते तीस वर्ष नियमाप्रमाणे तुम्हाला विद्यावेतन राहणार आहे. भारतीय जीवन बीमा निगम हिंगोली विमा सल्लागार वीस जागा आहेत. दहावी, बारावी, पदवी, पस्तीस अठरा ते पस्तीस वर्ष नियमाप्रमाणे तुम्हाला फाय वेतन राहणार आहे. आणि लास्ट आहे फ्युजन फायनान्स लिमिटेड नागपूरची रिलेशन ऑफिसर आहे, नागपूरच्या जागा आहेत, तीस जागा आहेत. या ठिकाणी बारावी, पदवी, पदवीधर, अठरा ते पस्तीस वर्ष, चौदा हजारापेक्षा अधिक पेमेंट राहणार आहे. चार हजार रुपये पेट्रोल भत्ता तुम्हाला दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीच्या एकूण पाचशे प्लस म्हणजे पाचशे त्रेचाळीस जागा आहेत या टोटल डिवाइड केलेल्या आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामधल्या आहेत. तर या ठिकाणी महाराष्ट्रातील कोणताही विद्यार्थी जो आहे या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. खाली या ठिकाणी बघा पत्ता तुम्हाला परत एकदा सांगतो. नोकरी इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने शैक्षणिक पात्रतेच्या सर्व कागदपत्रे आणि बायोडाटासह दोन फोटोसह तुम्हाला स्थळ आदर्श महाविद्यालय हिंगोली या ठिकाणी अकरा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचंय. अधिक माहितीसाठी तुम्हाला या ठिकाणी जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्र हिंगोली कार्यालयाचा भ्रमणध्वनी क्रमांक या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे, तुम्ही चेक करून घ्यायचा आहे. या भ्रमणध्वनी क्रमांकावर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही माहिती विचारायचं असेल तर तुम्ही बघू शकता. या ठिकाणी उद्योग व्यवसायासाठी शासनाच्या विविध विभागांच्या योजनांची माहिती दिलेली आहे. जिल्हा उद्योग केंद्र हिंगोली, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हिंगोली, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ हिंगोली या ठिकाणी या ठिकाणी बघा योजनांची माहिती सर्व दिलेली. वसंतराव नाईक मुक्त विमुक्त जाती भटक्या विकास महामंडळ असेल किंवा महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय असेल, महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग असेल, तर सर्वांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्हाला मित्रांनो याच्यासाठी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला तर अप्लाय करण्यासाठी बघा या ठिकाणी महास्वयं वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणीची या ठिकाणी पद्धत आहे. तर प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती तुम्हाला भेट द्यायची आहे. नोकरी साधक म्हणजे जर जॉब सीकर असाल तर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी, आधार कार्ड आणि पासवर्ड टाकून साइन इन करायचं आहे. या ठिकाणी बघा पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा हे होम पेज असेल त्याच्यावरती पर्याय निवडायचा आहे. आपला जिल्हा निवडा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरत आहात. चालू किंवा आगामी कालावधीत होणाऱ्या पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याची उपस्थिती नोंदवण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचंय. I ॲग्रीवरती क्लिक करा आणि त्यानंतर आपल्या पात्रतेनुसार विविध कंपन्यांच्या रिक्त पदाची निवड करून अप्लाय बटनावर क्लिक करा. संबंधित मेळाव्यासाठी दिलेल्या तारखेस ऑनलाईन पद्धतीने म्हणजे व्हॉट्सअप कॉलिंग असेल, स्काईप किंवा टेलिफोनद्वारे तुम्ही या ठिकाणी तयार राहायचंय. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी हे आहे. या ठिकाणी तुम्ही जर काही इतर माहिती पाहिजे असेल, कशी अप्लाय करायचं आहे, तर तुम्ही या फोन नंबरवर सुद्धा फोन करू शकतात, या ठिकाणी व्यवस्थित माहिती घेऊ शकतात. तर मित्रांनो, याच्या नेक्स्ट अपडेटसाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.